हे जायकवाडी धरण महाराष्ट्राची शान, मराठवाड्याची जलवाहिनी आणि पैठणचं भूषण म्हणजे हे जायकवाडी धरण. आज 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या सर्वांना या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. 17 सप्टेंबरची ही सकाळची वेळ आणि आपण हे सुंदर दृश्य बघता आहात, ते म्हणजे महाराष्ट्राचं भूषण, मराठवाड्याची जलवाहिनी आणि पैठणचं शान म्हणजे आमचं जायकवाडी धरण. आणि या जायकवाडी धरणाचं हे लाईव्ह 17 सप्टेंबरचं दृश्य आपण बघता आहात. सुंदर अशी लाईटिंग या ठिकाणी केलेली आहे. 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन आणि या मुक्तीसंग्राम दिनाच्या पूर्वसंध्येला ही लाईटिंग या ठिकाणी केलेली आहे. सुंदर, अतिशय सुंदर ही लाईटिंग आपण बघता आहात, ती म्हणजे या जायकवाडी धरणावरून. या जायकवाडी धरणाची आजची अपडेट अशी आहे की हे जायकवाडी धरण आता 99% भरलेलं असून या जायकवाडी धरणामधून या 27 दरवाजापैकी 18 दरवाजामधून 36,000 क्युसेस इतक्या प्रचंड वेगाने पाणी या ठिकाणी सोडण्यात आलेलं आहे. आणि हे सुंदर दृश्य आपण बघतायत पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. मित्रांनो, या चॅनलला जर आपण अद्याप लाईक, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की आपण लाईक करावं, एवढी एक विनंती या ठिकाणी करतो. आणि सुंदर दृश्य बघा पुन्हा एकदा. आणि आपल्याला मी या ठिकाणी दाखवतो की या गोदावरी या डॅमच्या खाली जो छोटा पूल आहे, त्या पुलाच्या लेवलला पाणी या ठिकाणी आलेलं आहे. आणि हे बघा, काही मित्र आमचे जे या पुलावरून पाणी असताना देखील ही बाईक घेऊन या ठिकाणी चाललेला आहे. समोर या पुलावरती जास्त प्रमाणात पाणी आहे आणि अशा प्रकारचं धाडस या ठिकाणी करणं योग्य नाही. यामध्ये आपली जीवित व वित्तहानी होण्याचा धोका या ठिकाणी संभवतो. आणि हा मुलगा समोर चाललेला आहे, बघू आता काय होतंय ते. हे दुसरं वाहन हे जे आहेत, हे मासेमारी करणारे जे आमचे बांधव आहेत, हे बांधव या ठिकाणी हे पलीकडे चाललेले आहेत, परंतु त्यांना त्रास होताना, गाडी चालवताना ते त्रास होताना दिसतो आहे. या लाटामुळे ती गाडी हलती आहे. बघूया, एक बांधव आमचा तो पूल पार करून गेलेला आहे आणि दुसरा देखील हा या ठिकाणी चाललेला आहे. ईश्वरचरणी प्रार्थना की हा पण पलीकडं जावो. हे पोटासाठी ही सगळं धडपड आहे आणि हे मासेमारी करण्यासाठी हे युवक हे पलीकडच्या बाजूला जात आहेत. या स्थानिकचे हे युवक आहेत, त्यांना माहिती आहे की आपण या ठिकाणून सुरक्षित जाऊ शकतो आणि त्यामुळंच त्यांनी या ठिकाणी धाडस केलेलं आहे. आणि दोन्हीही युवक हे मोटरसायकलवरून या पुलावरून पाणी चालत असताना हे पलीकड या ठिकाणी पोहोचलेलं आहे. धन्यवाद मित्रांनो, अतिशय सुंदर दृश्य आपण या ठिकाणी बघितलेलं आहे. आणि हे असं धाडस मात्र पर्यटकांनी या ठिकाणी करू नये. महाराष्ट्रातून तमाम पर्यटक या ठिकाणी या धरणावर सध्याला हे धरण बघण्यासाठी येत आहे आणि फार सुंदर असं हे दृश्य सकाळच्या वेळी आपल्याला मी जे दाखवतो ते म्हणजे पर्यटन व संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. ही गोदावरी नदी दुथडी भरून या ठिकाणी वाहत आहे. मित्रांनो, आपण बघा, सुंदर हे दृश्य, अतिसुंदर.
ही सकाळची वेळ आहे, 17 सप्टेंबर 2025 मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन आणि या दिवशी या धरणामध्ये 99%च्या वर पाणीसाठा हा गेलेला असून या 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्रामाच्या दिनानिमित्त या धरणावरती ही आकर्षक अशी मनमोहक अशी ही विद्युत रोषणाई या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि ह्या सध्याला या धरणामध्ये 98% 99% पाणीसाठा आहे, सॉरी 99% पाणीसाठा असून या 1 ते 27 दरवाजापैकी 18 दरवाजे हे 2 फुटाने उंच करून 36,000 क्युसेस इतक्या प्रचंड वेगाने पाणी या ठिकाणी सोडलेलं आहे. समोर बघताय आपण ही पाण्याची दृश्य. हा जो धरणाच्या खाली पूल आहे आणि हा पुलाच्या लेवलला पाणी या ठिकाणी आहे. मित्रांनो, सुंदर हे दृश्य आहे आणि सकाळच्या वेळची हे काही पर्यटक असतील किंवा वॉकिंगला येणारे लोक हे पुलावरती ह्या पाण्याचा आनंद या ठिकाणी घेत आहेत. मी देखील या ठिकाणी आनंद घेतोय. सुंदर अतिसुंदर हे दृश्य आपल्याला बघायला भेटतात ते म्हणजे पर्यटन संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. मित्रांनो, या चॅनलला अद्याप आपण सबस्क्राईब केलं नसेल, लाईक केलं नसेल तर कृपया एवढीच एक विनंती की आपण या चॅनलला लाईक सबस्क्राईब करून आम्हाला या ठिकाणी असे नवनवीन व्हिडिओ आपल्याला दाखवण्यामध्ये आम्हाला प्रोत्साहित करावं एवढीच या ठिकाणी एक विनंती करतो. आणि पुन्हा सांगतो की हा 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन, मुक्ती संग्राम दिनाच्या पूर्वसंध्येला म्हणजे काल या ठिकाणी ही विद्युत रोषणाई या ठिकाणी करण्यात आलेली आहे आणि ही सुंदर आपण विद्युत रोषणाई या ठिकाणी बघता आहात. रंगीबेरंगी तिरंगा या ठिकाणी दृश्य आता सकाळ होत आहे आणि या ठिकाणी सूर्याचे प्रकाश आता पडायला सुरुवात झाली आहे, त्यामुळं ही विद्युत रोषणाई थोडीशी आता अंधुक दिसत आहे. यापूर्वी आपण 5 मिनिटापूर्वी या ठिकाणी जी बघितली होती ती सुंदर दृश्य आपल्याला या ठिकाणी बघायला भेटलं होतं आणि सुंदर हा नजारा या ठिकाणी आपल्याला आपण बघतो आहोत. आणि या धरणामधून सध्याला 38,000 क्युसेक्स इतक्या प्रचंड वेगाने पाणी या ठिकाणी सोडलेलं आहे. हे जे पाण्यातून हा जो धबधबा तयार होता पाणी सोडल्यानंतर तो अतिशय मनमोहक असतो, अतिशय नयनरम्य असतो आणि हे पाहण्यासाठी महाराष्ट्रातून असंख्य पर्यटक या ठिकाणी येत असतात. पर्यटकांना सांगू इच्छितो की आपण सध्याला या धरणाला निश्चित एकदा हे मनमोहक दृश्य बघण्यासाठी आपण प्लॅनिंग करा. आज साधारण सुट्टी आहे, आजची प्लॅनिंग आपण करू शकता. आणि आजची ही अपडेट आपल्याला या ठिकाणी दिलेली आहे की सध्याला या धरणाचे 18 दरवाजामधून हे असं पाणी या ठिकाणी चालू आहे. बघा, हे पाणी, हा जो धरणाच्या खालचा वाहतुकीसाठी असलेला पूल, या लेवलला पाणी हे चालू आहे. साधारण या पुलाची जी उंची आहे ती साधारण 20 फूट आहे. म्हणजे या ठिकाणी आपण ज्या ठिकाणी उभा आहोत त्या ठिकाणी 20 फूट पाणी या ठिकाणी चालू आहे आणि हे गोदावरीचं पात्र आहे, पूर्ण क्षमतेने भरून हे वाहत आहे. हे देखील या ठिकाणी मी आपल्याला दाखवतो. हे बघा, सुंदर दृश्य हे आज 17 सप्टेंबरची पहाट आणि हे आपल्यासाठी घेऊन आलोय आपण या धरणाचं आजची अपडेट. सुंदर दृश्य, अतिसुंदर. हे एक या ठिकाणी एक तुम्हाला दाखवतो बघा झूम करून. हे या धरणाच्या वरून जी गेट आहे त्यामधून पाणी पडताना आपल्याला दिसत आहे. म्हणजे हे धरण आता पूर्ण क्षमतेने या ठिकाणी भरलेलं आहे आणि यामध्ये जे पाणी येतंय ते पाणी आता खाली पडताना दिसत आहे. मित्रांनो, आपल्याला सांगू इच्छितो की मागील 5 दिवसापासून या धरण पाणलोट क्षेत्रामध्ये अतिवृष्टी या ठिकाणी झाली होती आणि त्याचं पाणी या ठिकाणी दाखल होत आहे आणि तेच पाणी आता या ठिकाणी या गोदावरी पात्रात या जायकवाडी धरणातून टप्प्याटप्प्याने सोडण्याचं काम हे धरण प्रशासन या ठिकाणी करत आहे. आपण हा सुंदर नजारा बघताय की या धरणाच्या गेटच्या वरतून ही जी पाण्याची लाट आहे ते लाटेमुळं हे पाणी खाली पडत आहे. याचाच अर्थ की हे धरण आता पूर्ण क्षमतेने भरलेलं आहे आणि या धरणामध्ये आता जे पण पाणी येणार आहे ते पाणी या ठिकाणी खाली सोडावं लागत आहे. हे एक अपडेट या ठिकाणी मी आपल्याला देऊ इच्छितो. पुन्हा एकदा हा नजारा थोडासा झूम करून मी आपल्याला दाखवतो. सुंदर असं या ठिकाणी विद्युत रोषणाई. 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिन या निमित्त या ठिकाणी या जायकवाडी धरणावर सुंदर अशी विद्युत रोषणाई या ठिकाणी करण्यात आलेली आहे. लाईव्ह दृश्य बघा मित्रांनो. हे संपूर्ण चित्रीकरण आपल्याला संपूर्ण चित्र हे आपल्याला पर्यटन संस्कृती या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी दाखवण्यात येत आहे. आणि या चॅनलला अद्याप आपण लाईक केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आपण याला लाईक करावं, सबस्क्राईब करावं, एवढी एक या ठिकाणी विनंती. आणि या ठिकाणी आपण थांबतो आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जायकवाडी डॅम, जय मुक्ती संग्राम दिन. धन्यवाद मित्रांनो.